कुंभ राशी. नमस्कार, मी ज्योतिष महागुरु डॉक्टर पंकज शास्त्री घेवारे गुरुजी आपल्या सर्वांचं त्र्यंबकराज ज्योतिष या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण दोन हजार चोवीस या वर्षातील सप्टेंबर महिन्यामध्ये होणारं ग्रहांचं राशी परिवर्तन आणि या राशी परिवर्तनाचा कुंभ राशीच्या जातकांवरती होणारा परिणाम या विषयाची माहिती घेणार आहोत. या संपूर्ण महिन्यामध्ये काही ग्रह राशी परिवर्तन करतात. यात प्रामुख्यानं चार सप्टेंबर या दिवशी बुध ग्रह सिंह राशीमध्ये येतोय. सोळा सप्टेंबर या दिवशी सूर्य ग्रह कन्या राशीमध्ये येतोय. त्याचबरोबर अठरा सप्टेंबर या दिवशी शुक्र ग्रह तुळा राशीमध्ये येतोय. तेवीस सप्टेंबर या दिवशी बुध ग्रह कन्या राशीमध्ये येतो. मग या ग्रह परिवर्तनाचा नेमका परिणाम काय असेल? त्याचबरोबर आपण जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करा. जीवनात काही समस्या आहे, मार्ग मिळत नाहीये, शोधावा कुठे? स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. ज्या ज्या आपल्या समस्या असतील त्या आमचे ज्योतिष एक्सपर्ट आपल्या कुंडलीच्या माध्यमानं सोडवतील आणि आपल्याला मार्गदर्शन करतील. ते कशा प्रकारचं असेल? विवाह होत नाहीये, नोकरी लागत नाहीये, कर्ज वाढलंय, व्यवसाय करावा की नोकरी करावी, सरकारी नोकरी आहे की खाजगी नोकरी, यांसारख्या असंख्य प्रश्नांची उत्तरं तुम्हाला मिळतील. प्रथम स्थान लग्नी शनी महाराज विराजमान आहे. शशनावाचा राजयोग झालेला आहे. जे जे म्हणून कार्य हातात घ्याल ते ते कार्य परिपूर्ण केल्याशिवाय तुम्ही राहणार नाही. कार्यसिद्धीचा हा महिना आहे, कर्तृत्वाचा पुरुषार्थाचा हा महिना आहे आणि विशेष म्हणजे स्वतःच्या पायावरती मोठं होण्याचा योग आहे. तनुस्थानामध्ये राजयोग होणं, केंद्रात होणं, शनिदेवांचं होणं, विचार आपले वृद्ध प्रगल्भ, मार्गदर्शनाची भूमिका आणि आपल्या हातामध्ये मोठी जबाबदारी प्राप्त करून देणारा हा महिना आहे. द्वितीय स्थानाला सहज स्थान, धनस्थान म्हटलं गेलेलं आहे. या स्थानाचा स्वामी गुरुदेवता हा चतुर्थ स्थानामध्ये आलेला आहे. म्हणजेच धनस्थानाच्या पराक्रम स्थानामध्ये हा योग या पत्रिकेमध्ये होतोय. तो कशा प्रकारचे लाभ देणार आहे? तर जे आपलं कार्य आहे, जे पूर्वीपासून आपण करत आलोय, नवीन नका उभं करू, आहे तेच करा आणि त्याच्यातच तुम्ही यशस्वी आहात. हे कार्य करण्यासाठी आपल्या परिवारातील लोक, सदस्य हे आपल्यासाठी चांगली भूमिका दर्शवणार आहे. या महिन्यामध्ये वास्तुयोग तुम्ही घेऊ शकणार आहात. या महिन्यामध्ये तुम्ही वाहन घेऊ शकणार आहात. या महिन्यामध्ये स्वतःची जमीन घेऊन स्वतः कसण्याचा योग.
त्याचबरोबर दूध दुभते जनावरं सुद्धा तुम्ही पाळू शकता, त्याच्यातनं मोठा व्यवसाय तुम्ही उभा करू शकता. एखादा बाग लावू शकतात, मग तो डाळिंबाचा असेल, पपईचा असेल, सीताफळाचा असेल, मोसंबीचा असेल, संत्रीचा असेल, द्राक्षाचा असेल, यामध्ये तुम्ही यशस्वी व्हाल. यात विशेष करून जे जातक इलेक्ट्रॉनिक्स क्षेत्राशी निगडीत आहे, जे सी ए होण्याचं स्वप्न पाहताय, जे मेकॅनिकल इंजिनियर होण्याचं स्वप्न पाहताय, जे वकील होण्याचं स्वप्न पाहताय, जे प्राध्यापक होण्याचं स्वप्न पाहताय, या क्षेत्राशी निगडीत जातकांसाठी तर सुवर्ण संधी आहे. तृतीय स्थान हे पराक्रमाचं स्थान आहे, हे उपचय स्थान आहे. या स्थानाचा मालक त्रिकोण स्थानामध्ये मंगळ ग्रह जाऊन पडलेला आहे. तुमच्या शौर्याला तोडच नसणार आहे आणि इष्ट देवतेची साथ तुम्हाला लाभेल आणि ती एवढ्या प्रकारची लाभणार आहे की तुम्ही फक्त ते कार्य करावं, यश तुमच्या समोर उभं असेल. तुमचे बहीण भाऊ यांचं शिक्षण पूर्ण होईल, शिक्षणातील त्यांचे अडथळे दूर होतील. त्याचबरोबर अचानक एखादं कार्य हातात येईल आणि मोठी धनप्राप्ती करून जाईल. मग ते पूर्वीचं काही कोणाला दिलेले पैसे उसने असतील. त्याचबरोबर जे मैदानी खेळ खेळतात, मग ते कशा प्रकारचे खेळ आहेत, तर विशेष करून क्रिकेट असेल, व्हॉलीबॉल असेल, कबड्डी असेल, खो खो असेल, लष्करी क्षेत्रात काही जातकांना जायचंय, पोलीस व्हायचंय, काही जातकांना आर्मी क्षेत्रात जायचंय, यामध्ये सुद्धा त्यांना सुवर्ण संधी येऊ शकते. अगदी ऑलिम्पिकपर्यंत ते जाऊ शकतात. मग त्याशी निगडीत काही फाला भालाफेक असेल, त्याचबरोबर काही नेमबाजीमध्ये असेल, काही तिरंदाजीमध्ये असेल, काही धनुष्यबाणाच्या स्पर्धेशी निगडीत असेल, म्हणजे त्या क्षेत्राशी जे जे निगडीत आहे ना खेळाच्या संदर्भात, आणि ते कुंभ राशी जातक असतील तर ते लक्ष्मी लाभ करून घेणारे आहेत आणि नावा रूपाला येणारे आहेत. चतुर्थ स्थान इथे गुरुग्रह विराजमान आहे. स्वामी शुक्र देवता हा त्या पत्रिकेमध्ये भाग्यस्थानामध्ये आलेला आहे आणि तो कधी आलेला आहे तर अठरा तारखेला. मग अठरा तारखेच्या नंतर भाग्य तुम्हाला साथ देईल. म्हणजे घर घ्यायचं आहे, तो कागद डॉक्युमेंट करायचा, कधी करा तर अठरा तारखेनंतर करा. गाडी वाहन घ्यायचं आहे, अठरा तारखेनंतर निर्णय घ्या. महत्त्वाचा काही डॉक्युमेंट आहे त्याच्यावर सही करायची आहे, किंवा काही आपल्याला जर एखादी कोर्टाची केस तारीख जर आपल्याला मिळते आणि आपल्याकडे जर आहे की कधी तुम्ही घेऊ शकता जर विचारलं तर ती अठरा तारखेनंतर घ्या, त्यामध्ये तुम्ही यशस्वी आहात. पंचमस्थान सुतस्थान आहे, संतती स्थान आहे आणि पंचमेश बुध मनासारखा जीवनसाथी, आपलं ज्या व्यक्तीवर प्रेम आहे ते लग्न सुद्धा निश्चित करून देणार आहे. पण हा निर्णय तुम्हाला तेवीस तारखेच्या आत घ्यायचा आहे. घरातल्यांना ते जर सांगायचंय तर.
लॉटरीचं तिकीट घेऊ शकतात, लाभ देणार आहे. शेअर मार्केटमध्ये जाऊ शकतात. त्याचबरोबर आता ते बिटकॉईन पण एक कन्सेप्ट आलेली आहे, त्यामध्ये सुद्धा पैसे गुंतवू शकतात किंवा अजून काही त्या संदर्भातले विषय, विमा आहे, अजून काही गोष्टी आहेत, त्यामध्ये तुम्ही लाभदायक ठरणार आहात. संततीच्या दृष्टीनं कालखंड हा तेवीस सप्टेंबरच्या आत जर तुम्ही चान्स घेतला तर चांगला आहे. तेवीस नंतर तुम्हाला घेता येणार नाही. अपत्य प्राप्तीसाठी अडचणी तेवीस तारखेनंतर येतील, त्याआधी जर घेतला तर चांगल्या डॉक्टरांचे वेळ तुम्हाला मिळेल आणि मार्गदर्शन लाभेल. षष्ठाला रोगस्थान, ह्या महिन्यामध्ये आरोग्याची अशी विशेष काळजी तुम्हाला काही आवश्यकता नाही आहे. सप्तम स्थान जाया भाव आहे, विवाह जोडीदाराचं सुख आहे. विवाह निश्चितीच्या दृष्टीनं हा महिना, हा कालखंड आपल्यासाठी उत्तम आहे. सोळा तारखेच्या आत चांगला असा जोडीदार तुम्हाला प्राप्त होईल, तुमचा विवाह निश्चित होईल. ज्या विवाहात अडचणी येत होत्या, अगदी मुलगी पाहून जात होती, मुलगा पाहून जात होता, त्यांचा नकार येत होता, आपल्याला आवडत होतं तर त्यांना आवडत नव्हतं, त्यांना आवडलं तर आपल्याला आवडलं नाही, खूप प्रश्न आलेत ना, यातनं मार्ग निघणार आहे आणि विवाह निश्चित होणार आहे. भागीदारीच्या दृष्टीनं जर कार्याचा विचार करताय तर सोळा तारखेच्या आत निर्णय घ्या, सोळा तारखेनंतर भागीदारी करू नका. अष्टम स्थानामध्ये महिन्याच्या शेवटी ग्रहण योग, जडत्व दोष ह्या दोन योगांनी कुंडली त्रस्त होणार आहे. एक महत्त्वाची गोष्ट सांगतो, वाहन हळू चालवा, अग्नीपासनं दूर राहा आणि बुद्धीच्या संदर्भातले काही निर्णय द्यायचे असेल तर महिन्याच्या शेवटी न देता लवकर आटपून घ्या. भाग्यस्थानामध्ये तर शुक्राचा राजयोग आहे, काय विचारावं, सगळे सुख अगदी जणू काय पायाजवळ घेऊन आलाय. देवतेची कृपा, आपल्या गुरुची कृपा आपल्यावरती सहज आपल्याला प्राप्त होते, याचा अनुभव, याचा प्रत्यय तुम्ही घेत आहात. कर्तृत्व शून्यता जी होती ती दूर होऊन कर्तृत्व प्राप्ती योग करून देणार आहे. ज्या लोकांना वाटत होतं हा करू शकत नाही, तुम्ही ते करून दाखवलं. फक्त या महिन्यामध्ये जर शक्य असेल तर देवासाठी वेळ काढा, स्वतःसाठी वेळ काढा, हे सांगायला लावणारा महिना. दशम स्थान हे कर्माचं स्थान आहे. कर्माच्या स्थानाबरोबरच उपचय स्थान आहे. या उपचय स्थानाचा मालक त्रिकोण स्थानामध्ये आलेला आहे. आणि विशेष म्हणजे हे जे काही स्थान आहे या दशम स्थानाचं अष्टम स्थान आहे. एखादं कार्य, एखादी प्रतिष्ठा, जबाबदारी मोठी मिळाली आहे, तिचा सांभाळ करा. बेजबाबदारपणानं वागू नका, अन्यथा तुम्हाला फटका बसेल, मोठ्या पदावरनं पदच्युत व्हावं लागेल. त्याचबरोबर सरकारी क्षेत्रात आहात तर नका लाच घेऊ, चांगलं कष्टाचं कर्म करा, ही बाजू, ही जबाबदारी तुम्ही सांभाळा.
जे जे जातक बी ए एम एस या क्षेत्राशी निगडीत आहेत, एम बी बी एस ज्या जातकांना व्हायचं आहे, कॉम्प्युटर इंजिनियर ज्यांना व्हायचं आहे, सॉफ्टवेअर इंजिनियर ज्यांना व्हायचं आहे, म्हणजेच अवघड अशा शिक्षणाची वाट निवडायची, त्यांच्यासाठी हा योग उत्तम आहे. एकादश स्थानामध्ये धनुराशी आहे. स्वामी गुरुदेवता चतुर्थात आलाय. वाहन त्याचबरोबर घर घ्यायला जवळचे लोक आपल्याला सहकार्य मदत करतील. व्ययस्थान मोक्ष व्ययाचं स्थान आहे. स्वामी शनिदेवता लग्नी गेल्या, खर्च होणारे स्वतःसाठी होणारे, दुसऱ्यासाठी नाही. कोणाच्याही आर्थिक कोर्ट केस, कोणाच्याही भानगडीत पडू नका. कुंभ राशीसाठी शुभ अंक आठ आहे. शुभ रंग तुमच्यासाठी भगवा आहे. कुठल्या दिवशी चांगलं काम करावं? तेरा तारीख आहे, चौदा तारीख आहे, पंधरा तारीख आणि सोळा तारीख आहे. अशुभ दिवस कोणते आहेत आपल्यासाठी? एक तारीख, दोन तारीख आणि तीन तारीख आहे. आपल्यासाठी एक मंत्र देतो, त्यानं आपल्या जीवनातील अशुभत्व कमी होईल आणि शुभत्व आपल्याला प्राप्त होईल. मंत्र आहे ओम सिद्धिविनायकाय नमः. लवकर भेटू पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना नमस्कार.